नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपले मसाला टोकरीच्या मसालेदार विश्वात. सर्वप्रथम नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. हे वर्ष तुम्हा आम्हा सर्वांना आर्थिक भरभराटीचे, उद्योग, आरोग्याचे, सुख समृद्धीचे जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. आणि आता आज आपण एक नवीन छान रेसिपी बघणार आहोत, मसालेदार झणझणीत मिसळ पाव. यासाठी आपण मसाला टोकरीचा एक स्पेशल मसाला वापरणार आहोत. निरनिराळे सतरा प्रकार सतरा प्रकारचे मसाले वापरून हा गोडा मसाला बनतो. हे प्र हे मसाले व्यवस्थित भाजून कुटून कांडप मशीनवर, या व्हिडिओत मी तो तो सुद्धा तुम्हाला रील दाखवणार आहे कशा प्रकारे ते आम्ही छान कुटून घेतो आणि असे छान पाऊच करून ते सेल करतो. स्विगीमध्ये आणि रिलायन्स मार्टमध्ये, फ्रेश पिकच्या शॉपमध्ये तुम्हाला हे अवेलेबल आहेत. अमेझॉनवरती मिळतील, आमच्या वेबसाईटवरून पण हे मिळतील. तुम्ही मागवू शकता आणि तुमच्या जेवणाची रुची रुची वाढवू शकता. तर यासाठी लागणारे साहित्य असे आहे: बारीक चिरलेला कांदा एक वाटी, बारीक चिरलेली कोथिंबीर, शिजवून घेतलेला बटाटा, लहान दोन बटाटे घेतले, हे ऑप्शनल आहे. मिरची पावडर काश्मीरी दोन चमचे, हळद एक चमचा, मीठ एक चमचा, कांदा लसूण मसाला एक चमचा. आणि याच्यात जातील हे दोन मसाला टोकरीचे स्पेशल मसाले, महाराष्ट्रीयन गोडा मसाला आणि मालवणी मीठ करी मसाला. त्यासाठी आपल्याला एक वाटण लागणार आहे. दोन कांदे मी बारीक चिरून घेतलेत, दोन टोमॅटो घेतलेत, आल्याचा एक तुकडा, लसणीच्या सात आठ पाकळ्या, दोन हिरव्या मिरच्या, किसलेले ओले खोबरे एक वाटी, पाच सहा लवंग, एक छोटा चमचा मिरी, एक दालचिनीचा तुकडा आणि दोन तमालपत्री. हे सगळे आपण बारीक वाटून घेणार आहोत पेस्ट, आणि नंतर ती पेस्ट त्या फोडणीत घालून आपण छानपैकी मिसळ बनवणार आहोत. ही जी आपली आता शिजवलेली मटकी आहे ती आपण गाळून घेणार आहे आणि त्याचे पाणी आपण आपल्या ग्रेव्हीसाठी वापरणार आहे. आता आपण सुरू करूया आपल्या झणझणीत मिसळच्या रेसिपीला. त्याच्यासाठी प्रथम फोडणीसाठी दोन चमचे तेल टाकूया. असे अंदाजे टाकते. आता आपले तेल गरम झाले आहे, आपण त्याच्यात दोन लवंगा, दोन मिरी, दोन तमालपत्री फोडणीसाठी टाकूया. आता हे वाटण आपण टाकलंय, हे जरासं खमंग परतून घ्यायचंय. थोडं पाणी टाकूया आपण दोन चमचे.
दोन मिनिटं आपण हे आपले वाटण शिजेपर्यंत त्याच्यावर झाकण ठेवूया. ही जी आपली आता शिजवलेली मटकी आहे ती आपण गाळून घेणार आहे आणि त्याचे पाणी आपण आपल्या ग्रेव्हीसाठी वापरणार आहे. आता आपण हा जो मसाला फ्राय करण्यासाठी ठेवला आहे तो पूर्णपणे शिजला पाहिजे. त्याच्यात जे लसूण, कांदा, आलं हे वापरले त्याचा कच्चटपणा जाऊन असा खमंग सुगंध आला पाहिजे त्या वाटणाचा. त्याच्यानंतरच आपल्याला त्यात मसाले ऍड करायचे आणि आपली आपली ग्रेव्ही तयार करायची. आता आपला मसाला पूर्णपणे भाजून झालाय, त्याचा असा गोळा होतोय, त्याच्यातला पाण्याचा अंश पूर्णपणे निघून गेला जाईपर्यंत तो मसाला आपल्याला भाजायचा आहे. आणि नंतर आता आपण त्याच्यात आपले मसाले ऍड करणार आहोत. याच्यात अर्धा चमचा हळद, दोन चमचे काश्मीरी मिरची पावडर, एक चमचा मीठ, एक चमचा कांदा लसूण मसाला आणि आता आपले स्पेशल मसाला टोकरीचा महाराष्ट्रीयन गोडा मसाला हा सुद्धा एक चमचा आणि मसाला टोकरीचा मालवणी मसाला एक चमचा. मसाला टोकरीचे मसाले घातल्याशिवाय कुठचीही रेसिपी पूर्णपणे होत नाही, त्यामुळे तुम्ही मसाला टोकरीचे मसाले ऑर्डर करा. तुमच्या घरातले शेल्फवर ते दिसले पाहिजेत, तुमच्या रेसिपीमध्ये त्याचा अंतर्भाव झाला पाहिजे आणि घरातल्यांची शाबासकी मिळाली पाहिजे. तर आता आपले मसाले पण रोस्ट झालेत मस्तपैकी. आपण त्याच्यात हे मटकीचे शिजवलेले पाणी घालून घेऊया. आता आपल्या ही तर्री छानपैकी तयार होते. जराशी ढवळून मिक्स करून घेऊया आणि झणझणीत मिसळपावसाठी ही तर्री तयार करूया. आता आपली तर्री तयार झाली आहे, त्याला छान उकळी आली आहे. थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया आणि आपली डिश सर्व करण्यासाठी रेडी आहे. आता आपण छानपैकी मसाले मसालेदार झणझणीत मिसळ सर्व करतोय. आधी बटाटा घालून घ्यायचा, नंतर शिजवलेली मटकी, नंतर फरसाण, कांदा, कोथिंबीर. आणि आता आपण ह्याच्यात आपण तयार केलेली मसालेदार तर्री घालूया.
नहीं नहीं नहीं,
आपण ही टेस्ट करून बघूया.
कब से
खमंग मिसळ
वो नहीं, वो मैडम भी आते हैं हमारे ऑफिस में.
झणझणीत झाली, अगदी टेस्टी.